नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. मित्रमैत्रिणींनो, आज शिवराज्याभिषेक दिन आहे, 6 जून. त्याच्या सर्व सर्व महाराष्ट्रीयांना, भारतीयांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. मित्र हो, मी आत्ता जो निकाल आलेला आहे लोकसभेचा, त्याच्यानंतर काही मित्रांशी संपर्कात आहे, म्हणजे मी त्यांच्या एरवी पण संपर्कात असतो आणि पत्रकार मंडळींच्या, काही राजकीय लोकांच्या, सामाजिक कार्यकर्त्यांच्या आणि कौटुंबिक माझे जे लोक आहेत त्यांच्या संपर्कात. तर या सगळ्यांमधनं जे जे अंधभक्त नाही आहेत, जे मनुवादी ब्राह्मणवादी विचारसरणीचे नाही आहेत, यांच्या सगळ्यांमधनं एक कॉमन भावना व्यक्त होते आणि या सगळ्यांना एकदम रिलॅक्स वाटतंय, असं मस्त वाटतंय. आणि मलाही तसंच वाटतंय. ज्या दिवशी मी सकाळी उठलो, निकाल बघितले आणि निकालांचा कल बघितला आणि माझ्या डोक्यावरचं, माझ्या मनावरचा असा एक ताण कमी झाला. ताण होताच मित्रांनो, हे आपण मान्य केलं पाहिजे सत्य, की ही लोकशाही राहणार आहे की जाणार आहे. भारत हा लोकतांत्रिक देश होणार आहे की रशिया, चायना यांच्यासारखा ऑटोक्रॅटिक देश होणार आहे किंवा राजेशाहीसारखा एक राजा आपल्याकडे येणार आहे, ही सगळ्यांना भीती होती, सेन्सिबल लोकांना. अंधभक्तांना ते अजूनही पटत नाही. ही जी भीती होती ही भाजपमधल्या लोकांना देखील वाटत होती, RSSलाही वाटत होती. त्यामुळेच हे जे काय आपल्याला त्यांच्यातला जो वाद आता दिसतो आहे तो दिसतो आहे. तर असो, ते हे जे छान मस्त रिलॅक्स वाटतंय याला काही कारणं आहेत मित्रांनो. मी याच्यावर विचार करत होतो की हे असं का आपल्याला मस्त वाटतंय. एवढा भीती होती की आता RSSचे 100 वर्ष होत आहेत, मग BJP सत्तेत राहील आणि RSSचे 100 वर्षाचं सेलिब्रेशन होईल आणि त्यावेळेला भारतातली सेक्युलर कॉन्स्टिट्यूशन ही नष्ट करून हे एक हिंदू राष्ट्र, हिंदू राष्ट्र ही संकल्पना फसवी आहे, प्रत्यक्षात ते ब्राह्मण राष्ट्र किंवा ब्राह्मणवादी राष्ट्र असं त्याला म्हटलं पाहिजे. कारण हिंदू राष्ट्रामध्ये सामान्य 85 ते 90% जे हिंदू आहेत यांचं हित नसतं, त्याच्यात फक्त एक मोजक्या गटाचं जे मनुवादाला मानतात त्या सवर्णांचं, पुरुषांचं फक्त हित असतं, सगळ्या सवर्णांचं हित नसतं, बाकीच्या सवर्णांचं देखील त्याच्यामध्ये इन्क्लुजन नसतं, हे आता स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे अशी आपल्याला भीती असताना RSSचं नेटवर्क सगळीकडे वाढलं, BJPचं नेटवर्क वाढलं आणि ही भीती वाटत असताना हे काय झालं अचानक, का फिरले बाजी, का फिरली? मी माझ्या नातेवाईकांशी बोलायचो की ज्यांना जेन्युनली वाटायचं की हे जे चाललं आहे ते चुकीचं आहे. म्हणजे त्यातले काही तर मोदींचे BJPचे समर्थक असे नातेवाईक, माझे मित्र, परंतु त्यांनाही वाटायला लागलं की अरे हे जे चाललं आहे ते चुकीचं चाललं आहे. न्यायालय, मीडिया, हे जे उद्योग आपले शासकीय उद्योग सगळे विकले जात आहेत, काही लोकांच्या मोजक्या लोकांच्या हातात सगळे येत आहे, मायनॉरिटीजला भीती वाटते. म्हणजे विचार करा की दलितांना, आदिवासींना, मुसलमानांना, ख्रिश्चनांना आणि सेक्युलर हिंदूंना जर इन्सेक्युअर वाटत असेल तर हा कन्सर्न नाही आहे का? आपलं आरक्षण हिसकावून घेतील. राहुल गांधी म्हणतात की 90 मोदीजींचे जे टॉप लेवलचे सेक्रेटरीज आणि ऑफिसर्स आहेत, IAS officer, याच्यामध्ये डिसिजन घेणाऱ्यांमध्ये फक्त 3 OBC आहेत, बाकी सगळे सवर्ण आहेत. तर हा कन्सर्न नाही आहे का? म्हणजे ज्यांना मोदींचं किंवा RSS BJPचं समर्थन करायचं आहे त्यांना मी प्रश्न विचारतो की तुम्हाला कोणत्या प्रकारचं राष्ट्र चालवायचं आहे, निर्माण करायचं की ज्याच्यामध्ये बहुतांश लोक तुमच्याच देशातले, तुमचेच भावंड बांधव हे जर खुश नसतील, त्यांना जर शंका वाटत असेल, भीती वाटत असेल, तर असं राष्ट्र निर्माण करून तुम्ही त्याला हिंदू नाव द्या किंवा राम नाव द्या किंवा ब्राह्मण राष्ट्र नाव द्या, त्याचा काय उपयोग आहे? तुमची बहुसंख्य जनताच जर तुमच्यावर खुश नसेल, त्या राष्ट्रावर खुश नसेल तर काय उपयोग नाही. तर असे माझे नातेवाईक मित्र हे कन्सर्न व्यक्त करायला लागले होते. पत्रकार मित्र जे मोदींचे फॅन होते, BJPचे RSSचे फॅन होते, ते व्यक्त करायला लागले. RSSचे पद होल्ड करणारे पदाधिकारी हे नाराजी व्यक्त करायला लागले की हे जे चाललं आहे हे चुकीचं चाललेलं आहे. मग मित्रांनो, असं एवढा सगळा आवाका यांचा निर्माण झाला तरीसुद्धा लोकांनी मोदींना का पाडलं? मोदींना पाडलेलं आहे मित्रांनो, लक्षात घ्या. सगळी यंत्रणा हाताशी असून सुद्धा मोदींना 240च्या वर जाता आलं नाही आणि या 240मध्ये 100 सीट्स ह्या यंत्रणेचं मॅनिप्युलेशन करून मोदीजींनी मिळवलेले आहेत. त्यांनी जो सगळा भ्रष्टाचार केला आहे, मी काल एक ट्विटरवर पोस्ट केली आहे की 240मध्ये मोदीजींच्या 20 ह्या ED CBIच्या आहेत, 20 ह्या न्यायालयीन विलंब, जशी शिवसेना फोडली, ही पार्टी फोडली, ती पार्टी फोडली, झारखंडचा मुख्यमंत्री जेलमध्ये, अरविंद केजरीवाल जेलमध्ये, याच्यामुळे 20 आहेत. इलेक्शन कमिशन आणि ज्या वेगवेगळ्या कलेक्टर्सने आता इलेक्शनमध्ये जे मॅनिप्युलेशन्स केलेले आहेत त्याच्यामध्ये 20 गेलेले आहेत. अशा 20 20 20 जर काढल्या तर मोदींच्या 100 जागा ज्या निवडून आलेल्या आहेत BJPच्या ह्या मॅनिप्युलेटेड आहेत. त्यांची ॲक्च्युअल लायकी 140च आहे जमिनीवर. पर हे का झालं? तर मी याचा फार गांभीर्याने विचार करतो मित्रांनो. मी अभ्यास करत असतो, सामाजिक बदल जो आहे तो अभ्यासत असतो, मी विचारवंतांशी बोलत असतो, मी वाचन करत असतो, याचं आकलन करत असतो. तर माझं त्याबद्दलचा जो आकलन आहे कदाचित तुम्ही त्याशी सहमत नाही होणार. माझं आकलन असं आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी जे म्हटलेलं आहे की क्रांती प्रतिक्रांती, या देशामध्ये होत राहते. म्हणजे बुद्धाचा, श्रमणांचा, समतेचा, न्यायाचा विचार याची क्रांती होते आणि मग काही शतकांनी त्याला दाबून टाकण्यासाठी मनुवादाची, ब्राह्मणवादाची, विषमतावादी, अनफेअर, अनजस्ट सिस्टम टेकओव्हर करते आणि हे चालूच राहतं, हे सायकल चालू राहतं. ते बाबासाहेब म्हणतात की भारताचा इतिहास हा बुद्धिझम आणि ब्राह्मणिझम यांचा अल्टरनेट जो खेळ चाललेला आहे या खेळाचा इतिहास आहे. आणि मग ही सगळ्यात मोठी जी क्रांती झालेली आहे 1947 नंतर, ती संविधानाची क्रांती आहे की जिने मनुचं, ब्राह्मणवादाचं सगळं अस्तित्वच नष्ट करून टाकलं आहे. सगळे सारखे, सभी सब समान, हा जो बुद्धाचा सिद्धांत आहे तो संविधानाने आणलेला आहे. मग याला प्रतिक्रांती काय, तर RSSने 100 वर्षापूर्वी हे एक्सपेक्ट केलं, प्रेडिक्ट केलं की असं होणार आहे ब्रिटिश सोडतील तेव्हा, म्हणून ह्याच्यासाठी जी पॅरलल चळवळ सुरू केली त्याच्यासाठी प्रसंगी त्यांनी ब्रिटिशांना साथ दिली, मुस्लिम लीगला साथ दिली. पण हा आमचा जो हिंदू मानला जाणारा जो समाज आहे यांना आमच्या ताब्यात ठेवायचं, यांच्यामध्ये वर्णवर्च व्यवस्था, ब्राह्मणी व्यवस्था जागृत ठेवायची, हा RSSचा प्रोपोगंडा आणि त्यासाठी ते काम करतात. माझ्या आकलनाप्रमाणे हा प्रोपोगंडा ते एखाद्या समाजामध्ये चालवण्यासाठी ते वेगळ्या वेगळ्या पातळींवर काम करतात. मग ही वाहिनी, ती वाहिनी, विद्यार्थ्यांची ABVP असेल, सत्संग, बैठका, हा गुरु तो बाबा, आणि त्यांचे जे यंत्रणेतले लोक असतात, न्यायाधीश असोत, पोलीस असोत किंवा जे कोण असतील हे संघटना, हे सगळे काम करतात आणि मग ते त्या राज्यामध्ये त्यांचं वातावरण तयार करतात आणि मग ते राज्य पॉलिटिकली भाजपाच्या बाजूने जातं. बघा तुम्ही, गुजरात आहे, मध्य प्रदेश आहे, आसाम आहे, महाराष्ट्र बऱ्यापैकी त्यांच्या ताब्यात गेलं होतं, राजस्थान गेलं होतं. आता ओरिसा हे मोदींमुळे नाही निवडलेलं मित्रांनो. ओरिसामध्ये RSSचा हा विषारी प्रोपोगंडा अनेक दशकांपासून सुरू आहे आणि गेल्या 10 वर्षात खूप वाढला आहे. तो एवढा वाढला की त्यांनी एक सवर्ण मुख्यमंत्री तिथला की जो सवर्णांचं हित नेहमी जपत असतो, कुठल्याही गोष्टींमध्ये याच्यात पडत नाही, अशा मुख्यमंत्र्याची सत्ता पालटून लावली. कारण तिथे सोशल मीडियामध्ये, तिथे जमिनीवर एवढं हिंदुत्ववादी ब्राह्मणवादी वातावरण झालेलं आहे ओरिसामध्ये की तुम्हाला कल्पना नाही करणार. जसं 2014ला लव जिहाद, हिंदू प्रधानमंत्री पाहिजे असं वातावरण सगळीकडे झालं होतं, तसं अत्यंत विषारी वातावरण ओरिसामध्ये जमिनी लेवलला आहे. त्यामुळे त्यांना ती सत्ता मिळालेली आहे. तर माझ्या आकलनाप्रमाणे जेव्हा अशी सत्ता ते मिळवतात तेव्हा ते 5 वर्ष, 10 वर्ष असं राज्य त्यांचं चालतं आणि त्याच्यानंतर ते राज्य जातं.
महाराष्ट्र हे टिपिकल एक्झाम्पल आहे. मागे पूर्वी एकदा त्यांची सत्ता आली, 5 वर्षानंतर बदलली, आता पुन्हा सत्ता आली आणि 5 वर्षानंतर त्यांच्या एका पार्टनरनेच फुटून ती सत्ता बदलवली. मग आपल्याकडे ठाकरेंचं सरकार आलं, परंतु त्यांनी ती परत वेगवेगळ्या अनैतिक असंवैधानिक मार्गांनी परत मिळवली, ती आता जाणार. असं का होतं? बहुतांश ठिकाणी बघा, राजस्थानमध्ये ती बदलली, उत्तर प्रदेशसारखा राज्य ज्या असं वाटत होतं की आता इथून पुढे काही दशक UPमध्ये ह्या ब्राह्मणवादाचा, हिंदुत्ववादाचा, राम नावाच्या राजकारणाचा प्रभाव राहील, परंतु त्यांनी दुसऱ्याच इलेक्शनमध्ये BJPच्या सीट्स पाडल्या आणि आता तर तिसरं येईल तोपर्यंत तर त्यांनी लोकसभेच्या सीट देखील तिथल्या निम्म्याच्या खाली आणून ठेवल्या त्यांच्या. तर हे का होतं? बिहारमध्ये ते चालत नाहीत, काही लेवलपर्यंत चालतात, पश्चिम बंगालमध्ये वर गेले आणि पुन्हा खाली आले. तर याचं माझं आकलन असं आहे की हा जो विषारी प्रोपोगंडा RSSचे लोक चालवतात, हा विषारी प्रोपोगंडा समाजामध्ये पसरतो आणि मग त्याचा परिणाम लोकांच्या मनावर होतो. ते सेक्युलरिझमच्या विरोधात जातात, मुस्लिम ख्रिश्चनांच्या विरोधात जातात. एवढंच नाही तर हिंदू धर्मातले जे लोक समताभाव, बंधुभाव, सेक्युलरिझम बोलतात त्यांनासुद्धा ते शत्रू मानू लागतात आणि मग ते इलेक्शन पलटवून टाकतात आणि ते भाजपच्या फेवरमध्ये चालले जातात. परंतु नंतर लोकांच्या असं लक्षात येतं की भाजप जी सत्तेमध्ये आलेली आहे ही केवळ फक्त ब्राह्मणवाद, मुस्लिमांच्या विरोधामध्ये वातावरण तयार करणे, उद्योजकांचं ब्राह्मण बनियाचं जे सरकार आहे ते बनवणे याच्यावरच भर देते आणि भूलतापा करते. आपल्याला फक्त पुढचा गाजर दाखवते की 10 वर्षात आपला असं होणार आहे, भीती दाखवते, मुस्लिम असे टेकओव्हर करणार आहेत. अशा पद्धतीच्या भूलतापांमध्ये ते आपल्याला नेतात, हे समाजाच्या लक्षात येतं आणि मग समाज त्यांच्यापासून दूर जायला लागतो आणि त्यांना मग ते मॅनेज करणं अवघड होतं. आणि मग समाज दूर गेला एकदाचा की तो संघटित होतो सेक्युलर शक्तींच्या मागे आणि मग त्या सेक्युलर शक्ती RSS BJPच्या मनुवादी, ब्राह्मणवादी, हिंदुत्ववादी सत्तेला हरवतात. हे आपण महाराष्ट्रात पाहिलं. हे कशामुळे महाराष्ट्रामध्ये सक्सेसफुल झालं लक्षात घ्या, कारण आपल्याकडे एक पार्श्वभूमी असते. फुले, शाहू, आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रबोधनकारांची पार्श्वभूमी. या पार्श्वभूमीनंतर करंटली सध्या आपल्याकडे वारकरी असतात, आपल्याकडे सामाजिक संघटन असतात, वेगवेगळे विचारवंत असतात, लेखक असतात आणि यांचा सहारा घेऊन, यांचा वैचारिक ज्ञानाचा सहारा घेऊन काही पॉलिटिकल लीडरसुद्धा काम करत असतात. विचार करा, या इलेक्शनमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे काही नेते, काँग्रेसचे काही नेते, प्रबोधनकार ठाकरेंचा नातू उद्धव ठाकरे जे हिंदुत्ववादाची भाषा करतात, पण असं हिंदुत्व की जे शेंडी जानव्याचं नाही, लोकांच्या चुली पेटवणारे हिंदुत्व, यासोबतच प्रकाश आंबेडकरांसारखे नेते की ते जाहीर मनुवादावर टीका करतात, आंबेडकरी संघटनं, संभाजी ब्रिगेडसारखे संघटनं, बामसेफसारखे संघटनं, आणि हेच नाही तर गांधीवादी असतील, वेगवेगळ्या ज्या सवर्ण जे नेते विचारवंत आहेत, जे मतं मांडतात सेक्युलरिझमसाठी ठामपणे मतं मांडतात, या सगळ्यांचा गोतावळा हा महाराष्ट्रातल्या जनतेला, महाराष्ट्रासारख्या राज्यातल्या जनतेला जागृत करतो. आणि मग जी सत्ता असंवैधानिक पद्धतीने, अन्याय पद्धतीने बदललेली असते त्या सत्तेच्या विरोधामध्ये, ते बदलणाऱ्यांच्या विरोधामध्ये महाराष्ट्र उभा राहतो. आणि मग 23 जागा असलेल्या भाजपला 9वर आणून ठेवतो. मागच्या वेळी 42 त्यांच्या जागा, 42-43 असलेल्या भाजपाला अक्षरशः 17 आणि 18वर आणून ठेवतो. तर हे महाराष्ट्रामध्ये घडतं, हे UPमध्ये घडतं, हे इतर कर्नाटकमध्ये घडतं, इतर बऱ्याच पश्चिम बंगालमध्ये घडतं आणि काही राज्यांमध्ये हे घडत नाही, उशीर लागतो. का उशीर लागतो? गुजरातमध्ये का उशीर लागतो? मध्य प्रदेशामध्ये का उशीर लागतो? आसामसुद्धा बदलणार आता, ओरिसाही बघा पुढचे 5-10 वर्ष राहील, परंतु जर त्यांनी महाराष्ट्रासारखं केलं नाही, पश्चिम बंगालसारखं केलं नाही, तर तिथे हा मनुवाद, हा ब्राह्मणवाद, हा हिंदुत्ववादाच्या नावाने चाललेला छळ हा जास्त काळ टिकेल. मग आपण जे करतो आहोत ते मध्य प्रदेशला का करता येत नाही आहे, गुजरातला का करता येत नाही आहे? याचं कारण मित्रांनो असं आहे की ही जी वैचारिक पार्श्वभूमी जी आहे छत्रपती शिवरायांची, फुले शाहू आंबेडकरांची, प्रबोधनकारांची, आणि ती जी आपण मेंटेन केलेली आहे. बघा तुम्ही इलेक्शनच्या दरम्यान, इलेक्शनच्या काही महिन्याआधीपासून निर्भय बनो नावाची एक चळवळ आपल्या राज्यामध्ये चालली. आता या निर्भय बनोला सगळ्या जातीपातीच्या धर्माच्या आणि सगळ्या पक्षाच्या लोकांनी समर्थन केलं, मनुवादी पक्ष सोडून. आणि यांनी ही चळवळ लोकांमध्ये एक आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी, लोकांना धीर देण्यासाठी, लोकांना जागृत करण्यासाठी आणि राजकारण्यांवर प्रेशर टाकण्यासाठी ही चळवळ किती महत्त्वाची भूमिका होती या चळवळीची, लक्षात घ्या. पत्रकार काही असे होते की जे हे सगळा विषय ओढून ठेवत होते. अशा चळवळी गुजरातमध्ये, मध्य प्रदेशमध्ये तेवढ्या मोठ्या प्रमाणावर होऊ शकत नाही आहेत. याचे कारणं वेगवेगळे आहेत. एकतर पार्श्वभूमी जी आहे, फुले शाहू आंबेडकरी जे वातावरण आहे ते त्या लेवलचं तिथे नाही आहे, आणि थोडंफार जे आहे तिथे आता गुजरातला बडोदाच्या राजवटीची पार्श्वभूमी आहे, महात्मा गांधींची पार्श्वभूमी आहे, परंतु तो वारसा चालवणारे संघटनं, तो वारसा राजकीय क्षेत्रामध्ये टिकून ठेवणारे राजकीय नेते, पुढारी किंवा पार्ट्या ह्या तिथे नाहीत.
मध्य प्रदेशामध्ये सुद्धा आता अहिल्याबाई होळकरांची पार्श्वभूमी असलेला, सम्राट अशोकाची, बुद्धाची पार्श्वभूमी असलेला मध्य प्रदेश आहे. परंतु हे वैचारिक जे धन आहे हे परंपरागत चालवत नेणारे लोक तिथे उरले नाहीत, संघटन तिथे उरले नाहीत. त्यामुळे त्यांना मुश्किल जात आहे की एवढं काँग्रेसचं आलेलं सरकार पक्ष फोडला, एवढ्या प्रकारे अन्याय अत्याचार तिथे आदिवासींवर, मुसलमानांवर, दलितांवर झालेत, पण तरी देखील मध्य प्रदेश त्याचा वचपा राजकीय माध्यमातून का काढू शकत नाही आहे, गुजरात का काढू शकत नाही आहे? कारण तिथे महाराष्ट्रासारखी प्रगल्भता नाही, वैचारिक प्रगल्भता नाही, महाराष्ट्रासारखं प्रबोधन नाही. म्हणून मला बाबासाहेब आंबेडकरांच्या भाषेमध्ये हे प्रबोधन जे आहे, शिका, समजून घ्या. म्हणजे आज बहुतांश आंबेडकरी जनतेने, बौद्ध जनतेने बाळासाहेब आंबेडकरांना मतदान का नाही केलं, याचा कारण बाळासाहेबांवर त्यांचा विश्वास नाही किंवा बाळासाहेब आंबेडकर हे त्यांना फसवत आहेत हे कारण नाही आहे. कारण हे की त्यांनी गरज ओळखली की आज बाळासाहेब आंबेडकरांना मत आपण उद्या देऊन टाकू, आपल्याला आज संविधान वाचवण्यासाठी ही आघाडी सत्तेत आणली पाहिजे, तेव्हा आपलं संविधान वाचेल आणि तेव्हा आपले सगळे हक्क अबाधित राहतील. हेच उत्तर प्रदेशातल्या SC, ST आणि OBC community, अगदी मायावतींच्या कम्युनिटीतल्या मतदाराने सुद्धा मतदान करताना यावेळेला इंडिया आघाडीला मतदान दिलं. ही जागरूकता का आहे? कारण त्या प्रदेशामध्ये तिथे तिथले जे पक्ष आहेत, तिथले संघटना आहेत, यांनी ती जागृती तिथपर्यंत नेण्याचं काम केलं. आणि याला कारणीभूत मायावतींची आणि मान्यवर काशीराम यांची चळवळ देखील आहे. या चळवळीतूनच जागे झालेला जो मतदार आहे, कार्यकर्ता आहे, यांनीच मायावतींच्या पक्षाला न मत देता इंडिया आघाडीला मत दिलेलं आहे, लक्षात घ्या. तर ही जी शिका, बाबासाहेब आंबेडकरांनी जे सांगितलं की शिका, प्रबोधन आणि संघटित व्हा. आज महाराष्ट्रामध्ये जे दिसलं ते संघटित म्हणजे विरोधक संघटित झाले. हे जर संघटित झाले नसते तर पुन्हा 40च्या वर भाजपा गेली असती आणि आपली लोकशाही पुसली गेली असती. तसंच उत्तर प्रदेशामध्ये संघटित झाला, मतदार संघटित झाला, समाजवादी पार्टी आणि काँग्रेससारखे संघटना संघटित झाले. बहनजी संघटित झाल्या असतात तर BJPच्या कमीत कमी अजून 15 जागा कमी झाल्या असत्या. परंतु बहनजींची काहीतरी वैयक्तिक मजबुरी आहे, त्यामुळे प्रॉब्लेम झाला. तसंच महाराष्ट्रामध्ये प्रकाश आंबेडकर संघटित झाले असते तर BJPच्या अजून जागा कमी झाल्या असत्या. स्वतः प्रकाश आंबेडकर आज खासदार झाले असते अकोल्यामधून, पण त्यांची कुठली वैयक्तिक मजबुरी आहे मला माहीत नाही, मला त्यावर या व्हिडिओत कमेंट नाही करायचं आहे. त्यामुळे संघटित होणं महत्त्वाचं आहे. आणि संघर्ष जर करायचा आहे तर हा संघटित होऊन, शिकून, प्रबोधित होऊन, प्रबोधन झाल्यानंतर जो केलेला संघर्ष असतो तो यश देणार आपल्याला. एकटा प्रकाश आंबेडकरांचा पक्ष लढतोय, त्यांचे दोन भाऊ वेगवेगळे अजून लढतायत इंडिव्हिज्युअल, असे संघटित होऊन होणार नाही. किंवा औरंगाबादमध्ये जे दिसलं आपल्याला, त्रिकूट झालं आणि त्याच्यामध्ये शिंदेंचा उमेदवार निवडून आला. म्हणजे लोकांची जी इच्छा आहे की संविधानवादी पक्ष निवडले पाहिजे, परंतु ती पूर्ण झालं नाही, कारण मत संघटित झालं नाही, कारण उमेदवारच संघटित झाले नाहीत. असं सांगलीमध्ये झालं, असं नगिनामध्ये झालं, पण तिथे फॉर्च्युनेटली बाबासाहेबांना मानणारा, संविधानाला मानणारा चंद्रशेखर हा आपला एक तरुण कार्यकर्ता निवडून आला. तर संघटित होऊन संघर्ष करणे हे जास्त महत्त्वाचं आहे, कारण RSS जेव्हा संघर्ष करते तेव्हा त्यांचा दुसरा कोणताही हिंदुत्ववादी, ब्राह्मणवादी अजेंडा चालवणारा दुसरा नेता किंवा पक्ष हा उमेदवार देत नाही. ते एकटे लढतात, संघटित होऊन लढतात. बाबासाहेबांना ते जास्त फॉलो करतात त्या क्षेत्रामध्ये आणि त्यांचं शिक्षण वेगळं असतं. ते खोट्या अफवा, विष पेरून हे शिक्षण लोकांना शिक्षित करतात, ते चुकीच्या पद्धतीने करतात. त्यामुळे RSSचा विषारी जे पीक आहे ते 5 वर्ष 10 वर्ष फक्त अशा प्रबोधन झालेल्या राज्यांमध्ये चालतं, त्याच्यानंतर ते पीक जे आहे ते करपतं, ते जातं, नष्ट होतं. ते पुन्हा त्याच्यावर तयारी करतात आणि पुन्हा लोकांना अशा पद्धतीने चुकीचं शिकवून एकत्रित करतात आणि पुन्हा वातावरण तयारी करतात. ही त्यांची प्रतिक्रांतीची पद्धत आहे, ही जुनी हजारो वर्षापासूनची पद्धत आहे. त्यामुळे आपलं काम जे आहे ते शिकत राहणे, संघटित राहणे आणि संघर्ष सुरू ठेवणे, एकत्र येऊन संघर्ष सुरू ठेवणे. ही यांची पार्टी, आंबेडकरांची पार्टी, ही महात्मा फुलेंची पार्टी, ही शिवाजी महाराजांची पार्टी, ही संभाजी ब्रिगेडची पार्टी, ही बामसेफची पार्टी, ह्या अशा पार्ट्या करून आपण कधीही लोकशाहीचं खऱ्या अर्थाने संरक्षण करू शकणार नाही. आपल्याला सगळ्यांना एक व्हावं लागेल. त्यामुळे आंबेडकर नामा नावाचं जे चॅनल आहे, या आंबेडकरचे जे होस्ट आहेत प्रोफेसर रतनलाल, डॉक्टर रतनलाल, हे म्हणतात की ह्या ज्या पार्ट्या आहेत, आंबेडकरी पार्टी, हे आंबेडकरी राजकारण आणि फुले राजकारण आणि द्रविडी राजकारण आणि ब्राह्मणी राजकारण आणि गांधीवादी राजकारण, हे सगळं आता बाजूला करून आपल्याला एकच राजकारण करावं लागणार आहे. ते म्हणजे देशाचं राजकारण, डेमोक्रेसीचं राजकारण, समते राजकारण. आणि याच्यासाठी सगळ्या या पार्ट्या पुर्ट्या सगळ्यांनी एका मंचावर आलं पाहिजे. आणि माझं तर म्हणणं आहे की जसं अमेरिकेमध्ये सिस्टम आहे की डेमोक्रेसीला मानणारा एक पक्ष, समतेला मानणारा जसा UKमध्ये आहे, तसा एकच छत्रीखाली या सगळ्या पक्षांनी काम केलं पाहिजे नॅशनल लेवलला. नाहीतर हे RSSचं विष, मनुवादाचं विष आपल्याला मधून मधून असंच हरवत राहील. परंतु काळजी करू नका, एकत्र राहा, संघटित राहा आणि एकत्र आपण संघर्ष करत राहू. जय हिंद, जय संविधान मित्रमैत्रिणींनो.